नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिका असो किंवा DMERसाठी जे जे विद्यार्थी GNM ANM बेसिसवर या ठिकाणी स्टाफ नर्स या संवर्गासाठी जर तयारी करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे टेक्निकल आहे. सो टेक्निकलचे जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. जवळपास 11 भाग आपण अपलोड केलेले आहेत. आज आपला 12वा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि खूप सारे प्रश्न आमच्या स्टडी मटेरियलमधून प्रत्येक महानगरपालिकेला, DMERला, अदरवाईज RRB नर्सिंगला प्रत्येक ठिकाणी खूप सारे प्रश्न प्रत्येक शिफ्टला म्हणा 10-10 15-15 प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात, येतात. असं हे स्टडी मटेरियल आहे. ओके, सो नर्सिंगच्या जवळपास एक 8 ते 9 हजार MCQs काढण्यात आलेले आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या, डेमो PDF व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, सो खाली नंबर आहे. असो, पाहूयात पहिला प्रश्न की पेनिसिलिन हे औषध रुग्णास देण्यापूर्वी कोणती चाचणी करणं अनिवार्य त्या ठिकाणी आहे? तर पेनिसिलिन जेव्हा जेव्हा देतात, जे अँटीबायोटिक आहे, तर ते देण्या अगोदर जे सेन्सिटिव्हिटी टेस्ट असते किंवा ज्याला AST या नावाने त्या ठिकाणी ओळखलं जातं, तर हे जे आहे ही टेस्ट करतात. आणि पेनिसिलिन जर ही टेस्ट न करता दिलं तर त्या रुग्णाला ॲनाफिलेटिक शॉकचा किंवा ॲलर्जी वगैरे होऊ शकते, तर ते टाळावी म्हणून ही जी आहे ती चाचणी त्या ठिकाणी करतात. आता ही नेमकं याचं दुसरं एक नाव म्हणा किंवा याला जे आहे ते इंट्राडर्मल चाचणी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. ओके, सो लक्षात ठेवा. बाकी सांगायला गेलं तर ब्लड शुगर टेस्ट हे तुमचं शुगर लेवल टेस्ट करण्यासाठी आणि युरिन टेस्ट जे काही तुमच्या रक्तातलं अल्ब्युमिनचं प्रमाण वगैरे आहे ते त्या ठिकाणी पाहण्यासाठी केलं जातं. बाकी एक्सरे सांगायची आवश्यकता नाही आहे, सोपं आहे. परत बघायला गेलं की लिव्हरमध्ये असलेल्या कोणत्या पेशी विषारी पदार्थ गिळून शरीराचं काय करतात, संरक्षण त्या ठिकाणी करतात, अशा पद्धतीचा हा प्रश्न तुम्हाला दिसत असेल. म्हणजेच एक पद्धतीनं यकृतामध्ये कुठल्या प्रकारच्या पेशी असतात जे तुमचे विषारी पदार्थ वगैरे गिळून ते काय करतात, शरीराचं रक्षण वगैरे करतात. तर जे काही कफर सेल्स असतात किंवा कुफर पेशी, लक्षात ठेवा, यालाच कुफर पेशी किंवा कफर सेल्स म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि हा जशाच तसा प्रश्न आमच्या टेस्टमधून किंवा हे स्टडी मटेरियलमधून एक नागपूर महानगरपालिकेला विचारण्यात आलेला होता. ओके, तर सर्वांना स्टडी मटेरियलची अपडेट मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेली होती. तर डेमो PDF या ठिकाणी पाहून घ्या. जो काही तुमचा मायक्रोबायोलॉजीचा टॉपिक आहे, तर त्याच विभागावर फक्त त्याच विभागाचे जवळपास 450 ते 500 क्वेश्चन्स, म्हणजेच प्रत्येक टॉपिक वाईज आमच्या टीमनं काढून दिलेलं आहे. बाकी ही एक डेमो PDF आहे, ज्याच्यामध्ये अगदी बेसिकपासून ते जे काही ॲडव्हान्स लेवलचे, म्हणजेच प्रत्येक मायक्रोतला मायक्रो क्वेश्चन सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या टीमनं केलेला आहे. खूप सारे प्रश्न जरी रिपीट झाले असतील तरी एकदम IMP असलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांचा दर्जा पाहून घ्या आणि ॲक्च्युअलमध्ये जी परीक्षेचा दर्जा आहे त्याच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आम्ही प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. पाहून घ्या, मायक्रोबायोलॉजीमध्ये जे काही जीवाणू आहेत, विषाणू आहेत, त्यानंतर त्यांना नष्ट करण्याची जी काही पद्धती वगैरे आहेत, त्यानंतर त्यांचा इतिहास, त्यासोबत त्याच्यापासून होणारे रोग, त्याच्यापासून तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला बचाव करतात, त्यानंतर जी काही परिचर्या आहे ते सर्व याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर हा एक PDF मुख्यच PDF आहे. खरं तर तुम्हाला हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, तर या PDFमध्ये अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. ॲक्च्युअलमध्ये जो तुमचा प्रश्नांचा दर्जा आहे सगळं सगळं कव्हर होईल अशा पद्धतीचं आहे. वाटल्यास ही एक PDF घेऊन तुम्ही मायक्रोबायोलॉजीचा कुठलाही प्रश्न वाचा आणि याच्यामधला प्रश्न पहा. तो जर नसेल तर घेऊ नका, जर असेल तर अवश्य घ्या कुठलाही प्रश्न. ओके, सो बाकी व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर अजून एक PDF आहे, ऑदर जी काही शरीरशास्त्राचा एक दुसरा भाग आहे, ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर हृदय आणि रक्ताभिसरण संस्था जे तुमच्या शरीरशास्त्राचे भाग वगैरे आहेत याच्यामध्ये सगळे प्रश्न ॲड केलेले आहेत. जसं की जे तुमचे इन्फेरियर वेना केवा वगैरे आहेत, त्यानंतर परत पुढं बघायला गेलं तर याची जी काही ॲन्सर्स वगैरे आहेत ती शेवटी दिलेली आहेत, नंतर तुम्ही प्रॅक्टिस वगैरे करू शकता. बाकी श्वसन संस्थेसंदर्भात बेसिकला बेसिक क्वेश्चन्स आणि सगळ्यात हार्डमधला हार्ड क्वेश्चन्स सगळे प्रश्न याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. पाहू शकता, उजवी श्वास वाहिनी डाव्या श्वासवाहिनीपेक्षा कशी असते व तिची लांबी बघून घ्या. हे अशा पद्धतीने एकदम डीपमधले डीप क्वेश्चन्स काढलेले आहेत. अवश्य हे तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून तयारीला लागा. परत त्याच्यामध्ये अपडेट होत आहेत, जसे जसे अपडेट होतील तसे तसे फीसुद्धा वाढत जाणार आहे. सो खाली कॉन्टॅक्ट दिलेला आहे, अवश्य कॉन्टॅक्ट करा. बाकी जी काही प्रक्रिया आहे पचनसंस्था, पचनसंस्थेमध्ये दात, हे दाताचे जे काही नॉर्मल आहेत, कायमच्या दातातील पहिली दाढ, त्यानंतर मोलार्स वगैरे साधारणतः जे काही होतील तेवढे प्रश्न आम्ही काढलेले आहेत. असा एकही प्रश्न राहून जाऊ नये त्या त्या टॉपिकचा, एवढी दक्षता आमच्या टीमनं घेतलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की अतिशय बेस्ट हे स्टडी मटेरियल आहे. खूप सारे प्रश्न याच्यातून कव्हर होतील. इतरत्र इकडलं तिकडलं वाचण्यापेक्षा हे वाचलात तर बऱ्यापैकी काय बरीच तुमची तयारी त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. परत बघायला गेलं की एंट्रोसाइट्स हे जे असतात ते लहान आतड्यात असणाऱ्या पेशी असतात, लक्षात ठेवा. आणि हे जे आहेत ते लहान आतड्यामध्ये जे काही तुमच्या जेवणातलं किंवा अन्नातलं महत्त्वाचे जे पोषक घटक असतात ते शोषण्याचं काम करतात. बाकी सांगायला गेलं गॉबलेट सेल जे आहेत ते स्पेशली करून श्लेष्म पदार्थ तयार करतात, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो म्युकस. म्युकस जे असतं ना ते तयार करण्याचं काम या पेशी करत असतात, लक्षात ठेवा. बाकी हे काय करतात कमेंट करून द्या, प्रत्येक तुम्हाला काही ना काही सोडत जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी कमेंट करा. परत बॅरियर नर्सिंगमध्ये कोणत्या मार्गातून शरीरात जाणारा जो काही संसर्ग आहे तो रोखण्यासाठी प्रतिबंधक उपाय त्या ठिकाणी करतात. तर बॅरियर नर्सिंगमध्ये स्पेशली करून जे आहे ते पचन संस्था जी असते ना, तर याला जे आहे ते जे काही संसर्ग वगैरे होतात ते रोखण्यासाठी केले जातात. बाकी श्वसन संस्था जर बघायला गेलं तर स्पेशली करून याच्यासाठी आपण मास्क वगैरे वापरतो हे सांगितलं जातं. परत मज्जासंस्था हे मेंदू आणि तुमची जी काही नर्व सिस्टीम आहे त्याच्याशी निगडीत आजारी वगैरे पडतात किंवा रोग वगैरे त्या ठिकाणी होत असतात. ओके, परत आता स्पेशली जर सांगायला गेलं तर बॅरियर नर्सिंगमध्ये नेमकं काय काय येतं, तर त्याच्यामध्ये स्पर्श, विष्ठा आणि जे काही दूषित अन्नाद्वारे पसरणारे जे काही संसर्ग वगैरे असतात ना, तर ते रोखण्यासाठी हे याच्यामध्ये जे काही तुम्ही हातमोजे वगैरे यूज करता, गाऊन वगैरे घालता, तर या स्वच्छतेवर त्या ठिकाणी भर दिला जातो. त्यामुळं याच्या अंतर्गत जे काही पचन संस्थेचे रोग वगैरे आहेत, जसं की बघायला गेलं तर स्पेशली एक टायफॉईड झालं, कॉलरा झालं, तर हे जे संसर्गजन्य आजार आहेत ते स्पेशली करून स्पर्श, विष्ठा वगैरे, दूषित अन्न वगैरे खाल्ल्यामुळं ते होत असतात, तर ते रोखण्यासाठी हा त्या ठिकाणी केलं जातं. परत काय दिलं की लिम्फोसाइटची निर्मिती वगैरे कोणत्या ठिकाणी होते, हे बघा खूप सारे प्रश्न आम्ही लाईव्हमध्ये कव्हर केलेले आहेत, त्यामुळे विनंती आहे लाईव्ह वगैरे जर तुम्ही कव्हर केलं नसेल, लाईव्ह वगैरे जॉईन होत नसाल तर व्हा, त्या ठिकाणी डेली 3 वाजता जे आहे ते दुपारी आपलं लाईव्ह लेक्चर असतं. परत लिम्फोसाइटची जी काही निर्मिती आहे ती कुठे होते, तर लिम्फोसाइटची जी निर्मिती आहे ती स्पेशली करून रेड बोन मॅरोमध्ये त्या ठिकाणी लिम्फोसाइटची निर्मिती होते. बाकी येलो बोन मॅरोमध्ये लक्षात ठेवा जे काही तुमचे व्हाईट ब्लड सेल्स असतात ना, WBC, याची निर्मिती होते. याच रेड बोन मॅरोमध्ये RBCची सुद्धा त्या ठिकाणी काय होते, निर्मिती होत असते. ओके, सो लक्षात ठेवा. बाकी यकृत जे असते, यकृतामध्ये सगळ्यांना माहिती असेल जे काही एन्झाईम्स वगैरे तयार होतात, त्यासोबत वर आपण पाहिले जे काही हानिकारक पदार्थ वगैरे असतात ते त्या ठिकाणी त्याच्यामध्ये असलेले जे काही कुफर पेशी असतात ते काय करत असतात, गिळण्याचं काम करतात. परत अजून एक सांगायला गेलं तर यकृतामध्ये स्पेशली करून जे काही गर्भाशयात बाळामध्ये जे काही फेटस असतं ना, तर रक्तपेशी ज्या आहेत बाळामध्ये रक्तपेशी यकृतात तयार वगैरे होतात. बाकी फुफ्फुस तर सगळ्यांना माहिती असेल, हे इन डिटेलमध्ये सांगितलं आहे. परत पुढं बघायला गेलं की प्रति घन मिलीमीटर रक्तामध्ये प्लेटलेट्सचं प्रमाण 20,000पेक्षा कमी असल्यास काय म्हणतात, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर जेव्हा जेव्हा प्लेटलेट्सचं जे काही प्रमाण असतं 20,000पेक्षा कमी होतं त्याला आपण जे आहे ते थ्रोम्बोसायटोपेनिया या नावानं ओळखलं जातं किंवा हे जे आहे ते उत्तर त्यांचं बरोबर असेल. परत पुढं बघायला गेलं तर ॲनिमिया हा रक्तक्षय त्याला मराठीत म्हणतात. जेव्हा जेव्हा तुमच्या शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये HBचं प्रमाण कमी होतं तेव्हा त्याला ॲनिमिया या नावानं ओळखलं जातं. बाकी सांगायला गेलं ल्युकोनोपिया, तर याच्यामध्ये स्पेशली करून याचा सहसंबंध आहे WBCC म्हणजेच पांढऱ्या रक्तपेशींची. म्हणजे जेव्हा जेव्हा पांढऱ्या रक्तपेशीचं प्रमाण कमी होतं तेव्हा त्याला ल्युकोनोपिया म्हणतात. आणि राहिला प्रश्न पॉलिसायथेमिया, हे जर बघायला गेलं तर स्पेशली करून जे काही RBCचं प्रमाण आहे ना, तर हे प्रमाणापेक्षा जर जास्त वाढलं, जी काही मर्यादा वगैरे ठरवून दिलेली आहे रेड ब्लड सेल्सची, तर त्याच्यापेक्षा जर जास्त वाढलं तर हा आजार त्या ठिकाणी दिसून येतो. परत सांगतोय, इथपर्यंत आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. खूप सारे महत्त्वाचे प्रश्न मी डेली तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. जेवढं होईल तेवढं आत्तापासून स्टडी करा. खूप छान पदभरत्या या ठिकाणी येणार आहेत. ऑलरेडी ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी तर अतिशय मोठी सुवर्णसंधी आहे. खूप मोठ्या प्रमाणात जागा त्या ठिकाणी आहेत. परत निरोगी व्यक्तीमध्ये 24 तासात साधारणतः किती लाळ तयार होते, तर अकॉर्डिंग टू तुमच्या कोर्सनुसार जवळपास निरोगी व्यक्तीमध्ये 1000 ते 1500 ml हे पूर्ण एका दिवसामध्ये म्हणजेच 24 तासामध्ये त्या ठिकाणी तयार होते. आलं लक्षात? बाकी सांगायला गेलं तर लाळेमध्ये स्पेशली करून काय टायलिन नावाचा काय असतो, लाळ एन्झाईम वगैरे असते. लाळेमध्ये बघा 99% जे आहे ते पाणी असतं आणि 1% हे एन्झाईम्स वगैरे असतात. एवढं लक्षात ठेवला तरी चालेल. परत बाकी लघवीला जो काही पिवळसर रंग कोणत्या पित्त रंगामुळे येतो, जे आतड्यातून रक्तात शोषले जातात, तर लक्षात ठेवा जेव्हा जेव्हा युरोबिलिरुबिन या ठिकाणी हे रक्तात असल्या कारणानं याला जो आहे तो रक्ताचा रंग, सॉरी लघवीचा रंग पिवळा त्या ठिकाणी होतो. ओके, परत सांगायला गेलं तर बिलिरुबिन याचं जर प्रमाण त्या ठिकाणी तुमच्या रक्तामध्ये जर वाढलं रक्तातलं, तर लक्षात ठेवा याच्यामुळे तुम्हाला कावीळ होते. ओके, हा एक महत्त्वाचा की पॉईंट आहे. बाकी सांगायला गेलं तर स्टर्टोबिलिरुबिन हे जर बघायला गेलं तर स्पेशली करून जी काही तुमची विष्ठा असते ना, स्टूल किंवा विष्ठा, विष्ठेला काय येतो, गडद तपकिरी रंग वगैरे येतो. लक्षात ठेवा, गडद तपकिरी रंग.
जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तुम्ही समजून जा की तुमच्या शरीरामध्ये जे आहे ते स्पेशली करून याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. ओके, सो अशा पद्धतीचे हे काही महत्त्वाचे होते. परत पुढं बघायला गेलं की मूत्रपिंड पाठीच्या कितव्या या ठिकाणी मणक्यांच्या स्तरावर आहे. मणक्यांच्या परत हे तुम्हाला बऱ्याच वेळा विचारलं जातं. तर जे काही आहेत ते 10व्या ते 15व्या अंदाज स्तर त्याचं आहे, 10व्या ते 15व्या. ओके, स्पेशली करून बघायला गेलं तर तांत्रिकदृष्ट्या जर बघितलं तर T12 आणि T13, okay, T12 ते T13 याच्या दरम्यान वगैरे असतं ते. ओके, मणक्याच्या दरम्यान. आणि परत सांगायला गेलं तर जी काही तुमची उजवी किडनी असते, लक्षात ठेवा, याचं थोडं नोट डाऊन करून घ्या. उजवी जी काही किडनी असते ती डाव्या किडनीपेक्षा थोडं खाली असते, लक्षात ठेवा. उजवी किडनी, आता समजा ही डावी या साईडला आणि उजवी ही या, म्हणजे दोघंही एकाच लेवलमध्ये नसून उजवी जी आहे थोडीशी खाली आहे, कारण का याच्यामुळे यकृत या बाजूला असल्यामुळं. ओके, हे त्याचं कॉमन कारण आहे. बाकी सामान्यतः रक्तातील जे काही ग्लुकोजचं प्रमाण आहे म्हणजे साखरेचं, ते किती आहे, तर स्पेशली करून काय ते 80 ते 120 ग्राम एवढं जे आहे ते रक्तातलं प्रमाण या ठिकाणी या साखरेचं असतं. बाकी जेव्हा जेव्हा उपवास वगैरे धरतात त्याचं 100 वगैरे असतं. ओके, सो अशा अशा पद्धतीनं आहे. बाकी या रक्ताचं नियंत्रण, जे काही साखरेचं नियंत्रण असतं रक्तातील, तर ते इन्सुलिन नावाचं करत असतं. सो अशा पद्धतीचे हे प्रश्न होते. डेमो तुम्हाला कळाली असेल. बाकी शेवटचा प्रश्न काय करा, सगळ्यांनी कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन अशाच माहितीसोबत, अशाच प्रश्नांसोबत. लेखी परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.